नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एक व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आपल्या झेंडूच्या प्लॉटवर. झेंडूच्या प्लॉटवर करण्यासाठी आपण आज आलेलो ड्रिचिंगसाठी आपण घेतलेला आहे एम पंचेचाळीस. व आपण यासाठी आज बुरशीनाशक पण वापरलेलं आहे व त्यानंतर मायक्रोन्यूट्रन्स पण वापरलेलं आहे. आपण अशा प्रकारे आता ड्रिचिंग करू राहिलो. दोन तीन औषधं एकत्र करून द्रावण तयार करून आपण आपले पोराच्यासाठी त्यांनी झेंडू लागवड तिनेच केली होती. आता तीच त्याला ड्रिचिंग करायचं काम सुरू आहे. अशा प्रकारे तुम्हाला दाखवतो कशी लागवड करते. त्या लागवडीला आपण पाणी घालतो ड्रिचिंगसाठी व त्यासाठी ह्युमिक ॲसिड पण वापरले, जेणेकरून मुळांना पोषक होईल. काही ठिकाणी झेंडूची थोडी मर व्हायला लागली, त्यामुळे आपण हे ड्रिचिंग लवकर लवकर दोन तीन दिवसात करू राहिले. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असे शेतीविषयक नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करून ठेवा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास मित्रांना शेअर करा व आमची संपूर्ण झेंडू लागवड तुम्हाला कशी वाटली एक कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघितला ते पण नक्की सांगा.
काढून राहिलो झेंडूला टाकाया. दीदी, भैया, मी आणि गौऱ्या का आली आहे, मम्मी पण आलेली आहे, पप्पा पण आलेला आहे. आता तुम्ही पाहू शकता औषध काढून राहिले पप्पा. हे पाहू शकता तुम्ही, हे आमचं झेंडूचं वाडीचं आम्हाला औषध टाकण्यासाठी आम्ही आज आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता झेंडू. तेव्हा आता अशा प्रकारे पप्पा औषध काढून राहिले. तुम्ही पाहू शकता ती पडात पान टाकून. तेव्हा आमच्या व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, शेजारच्या बेल आयकॉन दाबा व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
द्रावण तयार करण्यासाठी आपण दोनशे लिटरचा बॅलर घातला संपूर्ण तीस गुंठ्यासाठी व या बॅलरमध्ये अशा प्रकारे औषध एकत्र करून ड्रिचिंग करायचं काम सुरू आहे. बघू शकता मित्रांनो, आता आपण ही शेतीमध्ये आलेलो आहे आपल्या या प्लॉटवर झेंडूच्या. तर आपल्याकडे अशा प्रकारे ड्रिचिंग करायचं काम सुरू आहे. बघू शकता आता मित्रांनो, तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो. आणि पावसाचं पण वातावरण होईल आता, यंदा पावसाळा लवकर आहे. आठ मे रोजी लागवड केली होती, आज आहे तेरा मे. तेरा मे दिनांक रोजी आपण अशा प्रकारे पाच दिवसांनी. तर मित्रांनो, अशा प्रकारे चालू आहे आमची ड्रिचिंग करण्याचं काम. व्हिडिओ काढण्याचा उद्देश असा असतो की मित्रांनो, आपली आठवण पण राहते व आपण काय करतो हे आपल्या मित्रांना पण समजते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याकडे चालू आहे. बघू शकता आता ह्या झाडाला पहिल्यांदा आपण असा म्हणजे मगाद्वारे चंबूद्वारे डोस देऊ राहिलोय. आमचा भैया बघा कशा प्रकारे काम करतोय. अशा प्रकारे ते चालू आहे आमच्याकडे. तो मित्रांनो, तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघितला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला चॅनल लाईक सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आज आहे तेरा मे दोन हजार पंचवीस दिनांक. म्हणतात ना, आबाळ थोडे फिरले, गाडगुड थोडी झाल्यावर पिकाला चांगला जोर येतो. काल आपल्याकडे थोडासा पाऊस झाला होता, भरणीजोगा चांगला. तर अशा प्रकारे थोडं आज पीक टवटवीत दिसायला लागले व थोडी झेंडूची अशी मर झाल्यामुळं बघू शकता मित्रांनो, त्याच्यासाठी आपण आज हा डोस बुरशीनाशकचा डोस व ह्युमिक ॲसिडचा डोस अशा प्रकारे देऊ राहिलोय झाडांसाठी.
मित्रांनो, पावसाला सुरुवात झालेली आहे. आज तेरा मे रोजी अंदमान निकोबार बेटावर पाऊस सुरू झालेला आहे. बघू शकता मित्रांनो, पाऊस यायला लागलेला आहे. औषध टाकून झालं पाहिजे. पाऊस पडायला लागलेला आहे. तुम्हाला आता खाली मल्चिंग पेपरवर पावसाचा आवाज येत असेल. निम्म वावर झाले, अजून निम्म राहिलेले. बघूया आता काय होतंय, टाकून घेऊया पहिलं. शेतकऱ्याच्या पोटाला जन्म आल्यावर मित्रांनो अशा प्रकारे कष्ट करावं लागतं. कष्ट हा एकमेव असा पर्याय असतो. शेतकरी असून असं राबराब राबावं लागतं शेतीमध्ये. तर मित्रांनो, आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आता पाऊस सुरू झाला त्यामुळे जास्त काही व्हिडिओ काढता येणार नाही, कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनल लाईक सबस्क्राईब नक्की करा. गौरव का काय रे, पाऊस आला का?
हा.
आता होईल टाकून?
हा.
बोलले नाही तुम्ही?
नाही.
आता मग टाक, मग
पाऊस जास्त आल्यावर करीन मग.
काय टाकू राहिली? आमचं भाजीपाला लावायचं काम चालू आहे. आमच्या ह्याला तर कोणा काय आणलाय, चहा करून आणलाय. भाजीपाला लागवड करायचं काम चालू आहे. आता झालंय आम्ही आता सगळं ड्रिचिंग करून. काय कर पुढे काय आणलं बाई तो? बाई दारू <laughs> इथे चहा घ्या आधी, चहा घ्या, चहा घ्या, चहा घ्या. भाजीपाला आणि इथं परत मुळा बिळा आला तुला बरं होईल ना, मिरच्या मिरच्या नाही यायला जवळ टपक. <laughs> बरोबर काय दहा रुपये ते चहा प्यायचं काम चालू आहे, गरमागरम चहा. बघू शकता मित्रांनो आता. तर मित्रांनो आता निम्मा वावर झाले, पाहू शकता मित्रांनो. आता पाऊस पावसाला पण सुरुवात झालेली. आता काय पावसामुळे मोबाईल काय वर काढता यायचं नाही. मी त्यांना बादल्या भरून देतो. या प्रकारचा मुलांनी संपूर्ण असं काम हाती घेतलेलं आहे ड्रिचिंग करण्यासाठी आहे आपल्या झेंडूसाठी. तर मित्रांनो, तुम्हाला आता छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला युट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा व शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यास धन्यवाद. भेटूया लवकर पुन्हा अशा भांडवल. तोपर्यंत जय जवान जय किसान, छत्रपती शिवाजी महाराज की जय.